माझं नाव प्रमोद भाऊजी मोवळे आहे. मी जव्हार तालुक्यामध्ये पत्रकार म्हणून काम करतो आणि माझं मूळ आईचं गाव हे असल्यामुळे, माझ्या आईचं गाव असल्यामुळे माझ्या इथे येणं जाणं खूप असतं. काल मी आल्या ज्यावेळेस इथे गावी आलो आणि खाली मंदिर आहे, मंदिरावर पूजा केली, तर मला माझे मित्र हे बोलले काय सर तुम्हाला यावे लागेल, जे दिलीपनी मला आमंत्रण दिलं होतं. ती तारीख माझ्या लक्षात होती काय बाबा आपल्याला कुठेतरी बोलवलंय आणि आपल्याला जावं लागेल. तर मग माझ्या लक्षात आलं काय आपण गेलं पाहिजे आणि इथे लेट आलो, पण आज तुमची सगळ्या महिलांची उपस्थिती बघून खरंच बरं वाटतं की आज महिला कुठेतरी जागृत आहेत आणि अशाच जागृत राहिल्या पाहिजेत. आज ताईंनी इथे सगळ्यांनी जे सांगितलं आहे तेच मी काही वेगळं नाही सांगणार आहे, कारण की जागतिक महिला दिन हा महिला दिन असल्यामुळे महिलांबद्दलच सांगावं लागेल. आणि महिला का जागतिक आहेत तर सावित्रीबाई फुले यांनी शाळा काढली, शाळा काढल्यानंतर त्यांनी शिक्षण सगळ्या लोकांना दिलं, समाजाला अंगावर घेतलं. पहिल्याची प्रथा होती काय पोरांना किंवा महिलांना शिकून देत नव्हते आणि सती प्रथा होती. सती प्रथा म्हणजे नवरा वारला काय त्याला महिलांना पण त्या चितेमध्ये उडी मारायला लावत होती. कुठेतरी विरोध झाला, काही नाही, महिलांना पण अधिकार दिला पाहिजे. नवरा गेल्यामुळे महिलांना पण जाण्याची काही गरज नाही आहे, महिलाही जगू शकतात, तेही संसार करू शकतात, म्हणजे पोराबाळांना जगवू शकतात. आणि खूप विरोध झाला. सावित्रीबाई फुले यांना शाळा चालू केल्यानंतर पण तिकडच्या समाजाने त्यांच्यावर शेणाचे दगडफेक केली, शेण टाकलं, तरी पण त्यांनी न थांबता न कोणाला न घाबरता यांनी शाळा काढल्या. शाळा काढल्यानंतर महिलांना आज आपण बघतोय की महिला आज सगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या आहेत. म्हणजे पन्नास टक्के आता तुम्हाला जवळजवळ आरक्षण निश्चित आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी जर दहा जागा असतील तर पाच महिलांसाठी राखीव ठेवल्या जातील आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. महिलांनी पोरींना पण आपल्या पोरींना अठरा वर्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लग्न कोणी करू नका, कारण की त्याचे आपल्या ग्रामीण भागामध्ये मी पत्रकार म्हणून बातम्या लावत असताना माझ्याकडे खूप तक्रारी येतात. आम्ही पोलीस अधिकाऱ्यांबरोबर आम्ही काम करतो. पोलीस अधिकारी सांगतात काय साहेब बोलतो आपल्या मुलींचं कमी वयात लग्न झाल्यामुळे काय होतं, तिचं ते वय बसत नाही आणि मग त्यांच्यावर केस करावी लागते. केस करावी लागल्यानंतर मग त्यांच्या आई वडिलांवर केस होते. मग आम्हाला ते वाईट वाटतं काय लहान वयात पोरांवर परिणाम होतात. म्हणजे कुपोषणाचा जो प्रकार आहे किंवा महिला वारतात डिलिव्हरीच्या वेळेस आपण सांगतो डॉक्टरनी लक्ष नाही दिलं, तर ते सगळं चुकीचं आहे. डॉक्टरांनी डॉक्टरांनी लक्ष नाही दिलं हे आपण बोलतो कारण की त्या पोरीचं वयच झालेलं नसतं आणि आपण कमी वयात लग्न करून देतो. बाकीच्या ठिकाणी आता सगळ्यांना कंपल्सरी सरपंचांना आदेश दिलेले आहेत की जर पत्रिका छापणाऱ्यांना पण आदेश दिलेले आहेत की त्या पोरीचं वय अठरा नसेल आणि तुम्ही पत्रिका छापून दिली तरी पण तुमच्यावर गुन्हा नोंद होईल. म्हणून एवढं सरकारने लक्ष का दिलेलं आहे की महिलांचा कुठेतरी मुलांचं कुपोषणाचा प्रकार थांबवायचा आहे किंवा महिलांचं जे कमी वयात लग्न केलं जातं मग त्यांच्या शिक्षणावर ठपका लागून जातो. म्हणजे एकदा लग्न झालं का पोरी पुढे शिकत नाही. आणि मी तर म्हणतो की पायावर उभ्या राहिल्याशिवाय पोरींना लग्न करू नका किंवा त्यांना त्यांचं स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जे काही लागेल त्याच्यासाठी आज सावित्रीबाई फुले यांनी काय कष्ट केले. आता तुम्ही पण आज अनुभव तुम्हाला माझ्यापेक्षा जास्ती असेल महिलांना, कारण की सगळ्या माझ्या बहिणीसारख्या आणि आई समान आहेत. तर तुमचा अनुभव हा तुम्ही आता न घाबरता तुम्ही पण प्रत्येक कायदा कानून अभ्यास आता इथं आलेले आहेत, तिथे तुम्हाला दोन गोष्टी कानावर पडलेल्या असतील तर त्याचा उपयोग तुम्ही पुढील जीवनासाठी करावा. आणि इथे मला बोलून आज जो काय मला मान सन्मान दिला किंवा इथे आज मला बोलण्याचा जो दोन शब्द बोलण्यासाठी व्यासपीठ व्यासपीठ दिला आपल्या राम फाउंडेशन यांनी, तर खरंच मी त्यांचे पण आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजपर्यंत असा कार्यक्रम होतच नाही. तर बघा, तुम्ही घरात बसल्या सगळ्या. त्या सावित्रीमुळे आपली म्हणजे महिला ही किती म्हणजे दोन शब्द आज बोलायला पण शिकली, कुठं फिरायला पण शिकले. आज महिला म्हणजे ही कोणी शिक्षित झाला, डॉक्टर झाला, वकील झाले, महिला पण किती उंचावर गेली. असे मी बोलून दोन शब्द बोलून माझे भाषण संपवते.
त्यामुळं त्यांनी सगळ्या महिलांना आता आपण आज सगळ्या महिला बघतो इथं. एवढं बोलून.
अजून असतील, पण त्यांना काही वेळेचा म्हणजे काही महत्वच नव्हतं, म्हणून का नाही आल्या किंवा कोणत्या कारणाने नाही आले, त्यांच्यावर पण इथे जमलेल्या सर्व महिला बचत गटाच्या महिलांचा मी पहिले स्वागत करते. आणि म्हणजे रा फाउंडेशनने आपल्या महिलांची दखल घेतली, यांचे पण मी धन्यवाद करते. एवढे बोलून संपवते.